टेम्पल बघणार आहोत. हे महादेव टेम्पल राजांनी किल्ला बांधल्यानंतर इथल्या स्थानिक लोकांकडून किल्ला बांधल्याच्या नंतर बनवलेलं होतं. हे मंदिर राजांनी त्यावेळी यासाठी बनवलेलं होतं की या मंदिराच्या आतमधून राजांनी किल्ल्याला एक अंडरग्राऊंड टनल बनवलेलं होतं त्या काळामध्ये, भुयारी मार्ग. जो भुयारी मार्ग इथनं समुद्रातनं निघून पलीकडे मालवण गावात ओझर म्हणून ठिकाण आहे 5 किलोमीटर, त्या ओझरपर्यंत रस्ता बनवलेला होता. भुयारी मार्ग अशासाठी बांधला होता की कधी या किल्ल्यावरती युद्ध झालं आणि शत्रू पक्षाने किल्ल्याला वेढा घातला जहाजांचा, तर आमचे लोक या भुयारी मार्गातनं गावात जाऊन रसद घेऊन यायचे. तर आमच्या लोकांना रसद कुठून यायची? कोल्हापूरला पन्हाळा किल्ला आहे बघा, त्या पन्हाळा किल्ल्यावरती धान्य कोठार आहेत गंगा जमुना सरस्वती, तिकडनं आमच्या लोकांची रसद त्यावेळी पाठवली जायची. इथे काही शेती होत नव्हती, खडकाळ भाग आहे. युद्धाच्या वेळी काय व्हायचं, किल्ल्याला जर वेढा पडला तर शत्रू लोक काय करायचे, आमचे जे रसद आणणारे छोटे पडाव असायचे त्या पडावांना समुद्रामध्ये अडवायचे आणि ते पडाव बुडवून टाकले जायचे. म्हणजे आतल्या लोकांपर्यंत धान्य पोचता कामा नये आणि आतले लोक उपाशी राहिले की हा किल्ला आपल्याला बिना लढायचा मिळू शकेल, हा शत्रूचा हेतू होता. मग जर कधी असा किल्ल्याला वेढा पडला तर आमचे लोक या भुयारी मार्गाचा वापर करून ती रसद घेऊन यायचे आणि शत्रूशी लढा चालू ठेवायचे. म्हणजे शत्रूला किल्ला जिंकू द्यायचा नाही या उद्देशाने भुयार बनवलं गेलं. आता हे भुयार बांधलं कसं, तर अमावस्या पौर्णिमेला समुद्राला ओहोटी लागली की समुद्रातलं पाणी कमी होतं 6 तासाकरता आणि समुद्राचे खडक पाण्याच्या खाली असतात भरतीला, ते खडक पाण्याच्या वरती येतात ओहोटीला. मग ते खडक पाण्याच्या वर आलेले असले की त्यातल्या मोठ्या खडकांना मधोमध घेऊन छिन्नी हातोडीने पोखरायचं आणि खडक पोखरत पोखरत बोगदा केला जायचा. आज जसा रेल्वेचा बोगदा असतो डोंगर पोखरून, तसं 300 वर्षापूर्वी समुद्रातले खडक पोखरण्यात आले आणि त्याच्यातनं ती वाट बांधत बांधत गावापर्यंत नेऊन पूर्ण केली. वाट बांधून झाल्यानंतर ते शत्रूला कळू नये किल्ल्यात कुठे आहे म्हणून त्याला बाहेरून मंदिराचं रूप दिलेलं होतं. कारण शत्रू होते सगळे मुस्लिम होते आणि समजा शत्रूने किल्ला जिंकला तर मुस्लिम लोक शक्यतो हिंदूंच्या मंदिरात जात नव्हते. मग आपला मार्ग शत्रूपासून सुरक्षित राहावा म्हणून त्याला बाहेरून मंदिराची रचना केलेली आणि मंदिराच्या आतमध्ये अशी चौकोनी विहीर करून त्या विहिरीतून तो रस्ता बनवलेला. मग हा रस्ता पूर्वीच्या काळात चालू होता, कधीतरी तो पावसामध्ये वापरला जायचा. पुढे मग काय झालं, 1812ला ब्रिटिशांनी हा किल्ला लढाई जिंकला आणि ब्रिटिश लोक 6 महिने किल्ल्यावरती लूट करून घेऊन लूट करता राहिलेले होते. मग त्या लुटीच्या दरम्यान त्यांना कळलं की या किल्ल्याला हे भुयाराचं दुसरं टोक आहे आणि ते दगड मग तो त्यांनी दगड लावून बंद करून ठेवलं आणि मग तिथपासून बंद आहे, ते आतापर्यंत बंदच आहे. आता ते गव्हर्नमेंट जमा आहे, ते त्यांनी ते तसंच ठेवलेलं आहे. तर आतमध्ये एक मंदिरात शिवलिंग आहे, शिवलिंगाच्या पुढे अशी चौकोनी विहीर आहे. त्या विहिरीत वाकून बघितलं की उजव्या कोपऱ्याला त्याला पायऱ्या दिसतील सैनिकांना उतरायला. त्या पायऱ्यातून माणूस खाली उतरले की समोरला त्याला एंट्री आहे घुसायची. त्या एंट्रीमध्ये एकदा घुसलं की असं राईट टर्न घेऊन इकडे 5 किलोमीटर जायचं आहे या साईडला. मग कधी जायचं झालं त्यावेळेच्या इंजिनने काय केलं, त्या विहिरीच्या डाव्या कोपऱ्याला 2 होल केले आहेत खडकाला. त्या 2 होलमध्ये 2 मशाली होत्या मावळ्यांच्या. कधी जायचं असेल तर मशाल पेटवणारे दोघे मावळे मशाली पेटून आधी भुयारात जाऊन यायचे आणि त्यांनी जर मागे येऊन बाकीच्या लोकांना उतरायला सांगितलं तरच मग बाकीचे मावळे उतरून त्यांच्या मागून सामान घ्यायला जात असत. तर मशाली देखील 2 उपयोग असायचे. पहिला उपयोग काय, तर मशाल पेटवल्यामुळे ती खालची समुद्रातली वाट दिसायची आणि दुसरा उपयोग काय, तर समजा ती मशाल पुढे जाऊन आतमध्ये कुठे विझू लागली तर तिथे आतमध्ये गुहेला ऑक्सिजनची कमतरता आहे, आपले लोक आतमध्ये गुदमरू शकतात असं समजायला सगळ्यांना माघारी यावं लागायचं. आणि जर त्या मशाली आतमध्ये पेटते तर त्या गुहेला ऑक्सिजन पुरवठा व्यवस्थित आहे, आपण एवढं समुद्र पार करून पलीकडे बाहेर पडू शकतो असं समजून त्या मशालवाल्यांच्या मागून चालायचं. म्हणून मशाल पेटवणारे दोघे मावळे आतमध्ये आधी जाऊन यायचे, त्याच्या मागून सैन्य चालायचं. म्हणून तुम्हाला डाव्या कोपऱ्याला होल दिसेल ते मशालीचे, उजव्या कोपऱ्याला पायऱ्या दिसतील ते सैनिकांना उतरायला. आणि विहिरीत समोर बघा आडवे दगड संपून मधोमध असे उभे दगड दिसतात खालपर्यंत. ते उभे दगड म्हणजे भुयाराची एंट्री होती, ज्याला ते इंग्रज लोकांनी दगड लावून बंद केले. चप्पल काढून येईल.
आता हा कटडा ह्याचा नवीन आहे, कारण ही विहीर ना पूर्वी झाकून असायची, मंदिर वाटलं पाहिजे म्हणून. हां, पाणी आता हे समुद्राचं लिकेज होऊन येते, भरती आहे ना. तर हे त्याचं झाकण असायचं आणि मग ह्या पायऱ्या होत्या, एक पाय इथं दुसरा पाय तिकडे, असं तिरकं तिरकं जायचं आहे. उतरायला जरा कठीण ठेवलेलं होतं, कारण आमचे लोक कसे बिना चपलाचे चालणारे डोंगरदरातनं, ते लोक पटापट उतरू शकत होते. पण समजा शत्रूने कधी किल्ला जिंकून आमच्या लोकांचा पाठलाग केला तर इंग्रज डच हे सगळे बूट घालून चालायचे आणि बूट घातल्यामुळे पाय ठेवायला मोठा पेस पाहिजे, म्हणून त्याने बुटाचा पाय राहू नये म्हणून कमी पेसच्या पायऱ्या बनवलेल्या आहेत.